नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरदच्या भोंगऱ्या बाजारात लाखोंची उलाढाल, गर्दीचा उच्चांक. लाडक्या बहिणींच्या उपस्थितीने बाजारात नवचैतन्य. होळीच्या निमित्ताने बोरद येथे बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय भोंगऱ्या बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी समाजामध्ये होळीला विशेष महत्त्व असल्याने पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंच्या खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या बाजारात डाळ्या, खोबरे, गूळ, खजूर, खेळणी, संसारोपयोगी वस्तू, सुकामेवा, मिठाई, टॅटू, हार, कंगण आणि चांदीच्या वस्तूंची दुकाने होती. याशिवाय जिलेबी, कचोरी, भजी यांसारख्या पदार्थांचीही रेलचेल होती. सकाळपासूनच दुकाने लागल्याने रस्त्याच्या दुतर्फा गर्दी झाली होती. दुकानांवर कापडी आच्छादन असल्याने ग्राहकांना उन्हाचा त्रास जाणवला नाही. दुपारी बारा नंतर गर्दी आणखी वाढली. बोरद येथे तळोदा तालुक्यात एकमेव भोंगऱ्या बाजार भरत असल्याने बाहेरगावाहूनही लोक आले होते. तरुण तरुणी पारंपरिक वेशभूषेत फिरत होते, तर आदिवासी बांधव ढोल ताशांच्या तालावर नाचत होते. मनोरंजनासाठी सामुदायिक नृत्याचे कार्यक्रम आणि लहान मुलांसाठी पाळणे व जम्पिंगची व्यवस्था होती. व्यावसायिकांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारात लाखोंची उलाढाल झाली. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थात आज होळीच्या दिवशी सायंकाळी या बाजाराची सांगता होणार आहे.